नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सांगलीत मंदिरातील मूर्ती, दागिने चोरणाऱ्या चोरट्याला अटक, सतरा लाखाचा ऐवज हस्तगत. सांगलीमधील मंदिरातील देवाच्या मूर्ती व दागिन्यांची चोरी करणाऱ्या दोघांना सांगली पोलिसांनी रविवारी अटक करून त्यांच्याकडून सतरा लाखांचा ऐवज हस्तगत केला. चोरट्यांनी सांगलीतील एका घरातून भांडी, शिरोळ व रत्नागिरी येथून मंदिरातून देवांच्या मूर्त्या व सोन्या चांदीचे दागिने लंपास केले होते. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितलं, तपास पथकामधील पोलीस कर्मचारी हनुमंत लोहार, मस्के, अभिजित ठाणेकर आणि ऋतुराज होळकर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम चोरीची भांडी व सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता मोटरसायकलवरून फल्ली मंगल कार्यालयाजवळ येणार असल्याची माहिती मिळाली होती. या मिळालेल्या माहितीप्रमाणे फल्ली मंगल कार्यालय परिसरात सापळा लावला होता. यावेळी त्यांना दोन व्यक्ती प्लॅटिना मोटरसायकलवरून येऊन थांबल्याचे दिसले. त्यांच्याजवळील गोणपाटात काहीतरी भरलेलं दिसलं. त्याचा संशय आल्याने त्यांना पळून जाण्याची संधी न देता मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आलं. अक्षय अर्जुन मोरे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार गोंदिलवाडी, आमनापूर, तालुका पलूस, संभाजी राजाराम जाधव वय तीस वर्ष, राहणार विकास कारखाना पलूस अशी त्यांची नावे आहेत. त्यांची अंगझडती घेतली असता अक्षय मोरे यांच्या पॅन्टच्या खिशात सोन्याचे मंगळसूत्र व चार पदरी हार मिळून आला. तसेच गोणपाटात बेचाळीस किलो पाचशे एकोणनव्वद ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने व लक्ष्मीची मूर्ती, तसेच बारा किलो आठशे ग्रॅम वजनाची पंचधातूची गणेश मूर्ती, तीन तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र, दुचाकी असा सतरा लाखाचा ऐवज मिळाला. त्यांनी सांगितलं की वीस दिवसापूर्वी दोघांनी मिळून प्लॅटिना मोटरसायकलवरून सांगली राम मंदिर चौकाजवळील बंद घरात एक महिन्यापूर्वी शिरोळ आणि रत्नागिरी शहरातील मंदिरात चोरी करून सोन्या चांदीचे दागिने व चांदीची भांडी, पितळेची व तांब्याची भांडी लंपास केली असल्याची कबुली दिली. अक्षय मोरे व संभाजी जाधव हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी मंदिर चोरी व घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत.